तुळशी आणि गणपतीची कथा. खूप वर्षांपूर्वी ब्रह्मकल्पाच्या वेळी, ब्रह्माच्या दिवसाच्या पहिल्या भागात
श्री गणेशाला
भगवान
वर्षांपूर्वी ब्रह्मकल्पाच्या वेळी, म्हणजे ब्रह्माच्या दिवसाच्या पहिल्या भागात.
एकदा गंगा नदीच्या काठी बसून ध्यान करत होते. ते भगवान विष्णूचे एक उत्कट भक्त होते. ध्यान करत होते. ते भगवान विष्णूचे एक उत्कट भक्त होते आणि नेहमी भगवान श्रीहरी, भगवान विष्णू वर लक्ष केंद्रित करण्यात त्यांचं ध्यान वेळ घालत असे. त्यांच्या प्रामाणिक तत्पर्यामुळे परिसर त्यांच्या भक्ताचे तेजाने भरून लागला. त्यांच्या खाली त्यांच्या अंगावर चंदनाच्या लाकूड आणि त्यांच्या गळ्यात पारिजात रात्रीच्या फुलांची, चमेली फुलांची माळ, सोने, चांदी, मोती इत्यादी माळा. त्यांचा चेहरा हजारो सूर्यासारखा तेजस्वी दिसत होता. इतकं की त्यांचा एक दात आणि सोंडही सुंदर दिसत होती. तो हरिभक्त इतका मग्न होता की तो सतत डोळे उघडत आणि बंद करत असे. हे दृश्य मनमोहक होते. तेव्हा तुळशी गंगेच्या काठावर भटकत होती आणि तिने भगवान दृश्य ती थांबून विचार करत होती, हे गणपतीचे किती दिव्य रूप आहे. मला त्याच्याशी इतके संपूर्ण वातावरण तुमच्या तपश्चर्या कसे साथ देत आहे? हे दृश्य कसे बनत आहे? यासाठी काही विशेष पूजा आहे? आझाद राज, हाय भाई. आप ये चैनल पर नए रहेंगे तो मेरा चैनल सब्सक्राइब और लाइक कर लीजिए. एकांत म्हणाला, आदरणीय आई, तपश्चर्या व्यर्थ आणणे हे पाप आहे आणि तुम्ही हे पुन्हा करू नये.
मिस्टर हाँ भाई. कितनी हद्द कितने मैं हद्द. बोलिए भाई. एकांत म्हणाला, आई, लग्नाच्या अडचणी आणि जबाबदाऱ्या येतात. माझ्या मते लग्न फक्त दुःखच होते. ते माझ्यासाठी नाही, तर कृपया माझ्यासाठी लक्ष ठेवू नका. योग्य जोडीदार सापडतील. या कारणामुळे आप ये चैनल पर नए रहेंगे तो मेरा चैनल सब्सक्राइब और लाइक कर लीजिए. जीवन एक वनस्पतीत रूपांतरित होईल. यामुळे दुःखी होऊन तुळशीने क्षमा मागितली. एकांत म्हणाला, तुझी चिंता मी समजतो. वरदान आहे तुला श्री नारायण भगवान विष्णूचे प्रिय करतील. तुझ्याद्वारे मानव भगवान श्रीकृष्णाची प्रार्थना करतील आणि मोक्ष प्राप्त करतील. तू धार्मिक होशील आणि देवगणांकडून सन्मानित होशील. पण मी कधीही तुझ्यावर प्रसन्न होणार नाही. असे बोलून भगवान एकांत आपले ध्यान चालू ठेवण्यासाठी तुळशीने पुढे असुरराजास. श्रावण सोमवार कथा. खूप वर्षापूर्वी पश्चिम महाराष्ट्रातल्या एका खेड्यात नारायण नावाचा एक गरीब आणि प्रामाणिक शेतकरी राहत होता.
त्याचं लहानसं कुटुंब, पत्नी आणि एक मुलगा आणि गरिबांची झोपडी. त्यांच्या शेतात पाणी नव्हते, बैल नव्हते, पण त्यांच्याकडे एक गोष्ट होती. ती म्हणजे अटूट शिवभक्ती. नारायण श्रावण महिन्याची वाट पाहायचा, कारण तो महिना म्हणजे त्यांच्या देवाची महादेवाची आठवण, उपवास आणि प्रार्थनेचा काळ. प्रत्येक सोमवार तो नदीवर स्नान करून पायी चालत गावापासून 5 किलोमीटर दूर असलेल्या एक जुने पडक शिवमंदिर गाठायचा. हातात बेलपत्र, डोक्यावर नदीचे पाणी आणि हृदयात प्रार्थना. त्याच वर्षी मोठा दुष्काळ झाला. शेती कोरडी, विहिरी सुकल्या. लोकांनी सत्कर्माचे फळ. रमेश अत्यंत हुशार, स्वभावी आणि प्रामाणिक मेहनती, परंतु अतिशय गरीब. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शिष्यवृत्ती मिळवून त्याने आपले अभियांत्रिकी प्रशिक्षण पूर्ण केले. मात्र हवी तशी नोकरी त्याला मिळत नव्हती. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असतील तर तुम्ही माझं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.
प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शिष्यवृत्ती मिळवून त्याने आपले अभियांत्रिकी प्रशिक्षण पूर्ण केले. मात्र हवी तशी नोकरी त्याला मिळत नव्हती. त्यामुळे घरचे दारिद्र्यही दूर होत नव्हते. नोकरी नाही त्यामुळे छोकरीही नाही. तरीदेखील रमेशने काम मिळवण्यासाठी आपले प्रयत्न सुरू ठेवले. एक दिवस त्याला ओळखीतल्याच एका बिल्डरकडून एका जुन्या वसाहतीत पुनर्जन्म करण्यासाठी काम मिळाले. नशिबाचे दार उघडले, नशिबाचे दार उघडले. तो खुश झाला. त्याने वसाहतीची बारकाईने पाहणी केली आणि नवीन वसाहतीचे स्वरूप कसे असेल याची आखणी केली. त्या वसाहतीत बहुतांशी वृद्ध जोडपे राहत होते. रमेशने नवीन वसाहतीचा आराखडा त्यांच्यासमोर ठेवला. सर्व जोडप्यांचे एकमत होऊन प्रत्येकाची मागणी ऐकून घेत रमेशने नवीन आराखडा तयार केला. सर्वांना दाखवला. सर्वांची पसंती मिळवली आणि कामाचा श्रीगणेशा झाला. रमेशने जातीने हजर राहून काम पाहणी केली. उत्तम प्रतीचे सिमेंट, विटा, दगड, लोखंडी शिड्या, पाईप इत्यादी बांधकाम निगडित वस्तूंची यादी केली. बिल्डरने दुजोरा दिला. आर्थिक पाठबळ मिळाले. त्यामुळे दर्जेदार कामाची सुरुवात झाली. रमेशची मेहनत आणि नवीन वसाहत आकार घेत असलेला पहाड अर्जत राज, हाय दादा.
कर्म परत येते. रामपूर गावातील सर्वात श्रीमंत व्यापारी होता माधवजी. पैशासाठी तो काहीही करू शकत असे. तो कधीही खूप अडकलेल्या गरीब शेतकऱ्यांची जमीन कमीत कमी किमतीत खरेदी करत असे. ज्या गरीब लोकांनी त्याच्याकडून कर्ज घेतले, त्यांना तो कर्जाच्या नावाखाली गुलाम बनवून ठेवत असे. त्यांच्याकडे असलेल्या धान्यामध्ये तो खडे मिसळत असे आणि ते खराब धान्य तो अधिकाधिक पैशांमध्ये विकत असे. ते खराब धान्य तो अधिकाधिक पैशांमध्ये विकत असे. अशा प्रकारे सगळ्यांना तो फसवत असे. लोक त्याला घाबरायचे आणि पैशाच्या जोरावर तो कोणालाही हरवू शकत नाही. कोणीही न्याय मागण्याचा प्रयत्न केला तर तो त्यांना दाबून टाकत असे. त्यांच्यावरती हिंसाचार देखील करत असे. त्यांच्या गावात गोपाल नावाचा साधा शेतकरी होता, जो प्रामाणिकपणे काम करत असे आणि इतरांना मदत करत असे. एकदा दुष्काळ पडल्यावर गावातील लोकांनी माधवजीकडे धान्य मागितले. माधवने परिस्थितीचा गैरफायदा घेतला आणि धान्य दुप्पट भावाने विकत. गरीब लोक कर्जबाजारी झाले. काहींनी तर उपासमारीमुळे प्राण गमावले. पण माधवने मात्र कुणावरही दया दाखवली नाही. काही वर्षांनी अचानक मोठा पूर आला. माधवजीचे घर, दुकान, मालमत्ता सगळे वाहून गेले. तो रस्त्यावर आला. ज्यांच्याशी तो वाईट वागला होता, त्या लोकांनी त्याची मदत करण्यास नकार दिला. तो जेवणासाठी गावोगावी फिरू लागला. एक दिवस तो थकून बसला असताना त्याला एका व्यक्तीने अन्नाची थाळी दिली. तो दुसरं कोणी नसून गोपाळ होता. त्याच्याकडून त्याने पूर्वी अन्यायाने जमीन काढून घेतली होती. अन्न पाहून माधवच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा गोपाळ म्हणाला, "माधवजी, पैशासाठी तुम्ही लोकांवर अन्याय केला, पण मी शिकलो आणि वाईटाला वाईटाने नाही तर चांगुलपणाने उत्तर द्यायचे. माधवजीचे डोकं लाजले आणि खाली झुकले. त्याला समजले, पैसा नाश पावतो, पण कर्माची ओझ कधीच सुटत नाही. चांगलं केलं तर चांगलंच परत मिळतं, नाहीतर वाईटाचे परतफेड घडवत असते. कर्म हे सावलीसारखे असते. तुम्ही जिथे जाल तिथे तुमच्यासोबत राहते. चांगले असेल तर आयुष्य उजळेल आणि वाईट असेल तर अंधार मागे लागतो. अंधार मागे लागतो. पण जे इतरांसाठी आपण करतो ते कधीही आपल्याला आपल्या आयुष्यात परत येते. चांगला असो वा वाईट असो, प्रत्येक कृती करण्याआधी स्वतःला विचार, हे कर्म परत आले तर मला आनंद होईल? जीवन अल्प आहे, पण कर्माचा हिशोब अचूक आहे. नेहमी शक्य तितकं चांगुलपणा पेरा आणि वेळ येईल तेव्हा फळ तुम्हाला मिळणारच. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा.
Okay, bye, good night.